गायब झालेला हा. हे बघा, लावणी केलेली आहे लोकांनी. तर जवळजवळ आमच्या गावात आता बऱ्याच लोकांची शेती आटपत गेलेली आहे, शेतीची कामं. हे बघा, कोपरे बघू शकतास, लावणी वगैरे लावून झालेली आहे. काही किरकोळ लोकांची असा अजून, पण बऱ्याचशा लोकांनी तर संपवलेलं. हे बघा, आणि आज ऊन पडल्यामुळे बघा कसा हिरव्यागार आणि मस्तपैकी वातावरण हा. गेलो 2-4 दिवस पाऊस अजिबात नाही हा. त्यामुळे काही लोक जे मागे जे रवले होत शेतीचे ते पावसामुळे रवले होत, कारण पाऊस नसल्यामुळे पाणी नाही कोपऱ्यातनी आणि पाणी नसल्यामुळे बऱ्याच लोकांचे तरव मागे रवलो हा. आणि ज्या ठिकाणी पाण्याची सोय आहे त्या ठिकाणची लोकांची लावणी लावून झालेली आहे. हे बघा, पाणी नसल्यामुळे हे बघू शकता कोपरे कसे सुकलेले आहेत, अजिबात पाणी नाही कोपऱ्यातनी. तर मित्रांनो, सध्या कोकणात शेतीची कामं जोरदार चालू होत. आमच्या गावात कसा लोक सुरुवातीकच तरव लवकर पेरतात भात, त्याच्यामुळे कसा भात लवकर पेरतात, त्याच्यामुळे तरव लवकर येतात आणि मग शेतीची कामं पण लवकर आटापतात. आणि बाकीच्या गावातनी जर बऱ्याचशा बघितला तर नुकती खंय लोकांनी सुरुवात केलेली आहे, त्याच्यामुळे कसं आला ते लोकांची अजून कामं चालू असत. हे बघा, पाऊस काय आज पडण्याची चिन्ह नाही. बघा, मोकळा पूर्ण आकाश, सगळा निळा बघू शकता, काहीतरी पावसाचे ढग असत. त्यामुळे कसं आता केव्हा तरी मधीच पाऊस येता एखादी मोठी रपट आणि नंतर गायब जाता आणि मग लगेच असा ह्या ऊन पडता. आणि बघा चार बघा कशी वाढली आहे मस्तपैकी, हिरवी हिरवी गार मेरेरनी. हे बघा, पाणी नसल्यामुळे बघा कोपरे सगळे बघू शकता, हे सुके सुकी लावणी बघू शकता झालेली आहे. तो पूर्ण मुळो असा. त्या मळ्यात मागच्या 8-10 दिवसापूर्वी खूप गर्दी लोकांच्या दिसत, कारण कसा सगळ्यांची कामं चालू होती लावणीची आणि आता जवळजवळ बऱ्याच जणांनी आटपले. आणि हे बघा, नागतिगडे म्हणतात एका, तिची बघा मस्त की फुला फुलली आहेत.
तर पाऊस खंय गेलो काय समजना आणि बघूया आता केव्हा पाऊस येता तो. आणि मी चाललोय आता आमच्या देवळाकडे, तिकडे बघूया. हिरवोगार मळो बघू शकता आता तुम्ही. पाऊस नसल्यामुळे आज ह्या वाटेन मी इलय, नाही तर पाऊस असताना ह्या वाटेन काही योग नको, सगळं चिखल असता. पाऊस नसल्यामुळे कसा रस्तो जरा सुकलो आहे हो बघा. आणि हे बघा कोपरे लावणी लावून झालेल्या लोकांची ना दिसतात तुमका. बघा पाऊस नसल्यामुळे बघा पाट पण बघा, पाट पण सगळं पाणी कमी झालेलं आहे. पाऊस असलो तर ही वाळी पूर्ण पाड ह्यो भरान व्हावता. आणि मित्रांनो ही चार बघा कशी मस्तपैकी चार वाढली आहे. ढोरांसाठी ही चार राखलेली दिसत आहे कोपऱ्यात. आणि ह्या बघा बहुतेक औषध मारलेला दिसता ह्या कार्डावर, त्याच्यामुळे सगळा सुकला. ह्या बघा समोर आमचं मंदिर, पावनाई रवनाथ मंदिर समोर बघू शकतास. बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्ही बघला असाल ह्या माझ्या मंदिर. थंयसून बघूया गावाचो पूर्ण व्ह्यू. हे बघा पूर्णपणे बघा मुळं कसो हिरवोगार झालेलो हा. समोर डोंगर बघा आणि सगळी भात लावणी, भारीच वातावरण हा. आणि त्याच्यात पडलेला हा ऊन, त्यामुळे कसा मस्त निसर्ग. आणि ह्या बघा ह्या मंदिर, आता आपण मंदिराच्या जवळ इलो. मंदिराचा बराचसा रंगकाम झालेला हा, पण अजून बराच बाकी हा.
का बघा, तर पेंटर सध्या गणपतीच्या कामात व्यस्त झाल्यामुळे काम बाहेरचा जवळजवळ पूर्ण झालेला, पण आतमध्ये अजून बराचसा काम असा. आणि ह्या आमचा पावनाई रवनाथ मंदिर आणि ह्या सातेरी मंदिर. हे बघा, आतमध्ये जाऊन तुमका दाखवतोय. हे बघा, हे बघा मित्रांनो, ह्या सातेरी मंदिर आणि ह्या बघा, ह्या सातेरी देवीचा पाषाण. हे बघा, आणि ह्या लिंगाचा मंदिर म्हणजेच महादेवाचा मंदिर आहे बघा. जुना मंदिर हा. हे बघा, लाकडी खांबावर ह्या मंदिर उभ्या केलेला. या नंदी, नंदी महाराज. हे बघा. आणि ह्या आपट्याचा झाड आणि तिकडे एक मोठा महादेवाचा मंदिर आहे. जरा 2 मिनिटात दाखवते तुमका. आधी चप्पल घालतोय. पूर्ण मंदिरात वारुळ असा आणि खूप कित्येक पिढी पूर्वीच आता मंदिर असा. आता तुमका दाखवतोय जरा. बघा, हे बघा कसं हिरव्यागार मस्त वातावरण. हे बघा आपट्याचं झाड. आणि मित्रांनो, ह्यात महादेवाचा मंदिर म्हणतात आहे. पूर्णपणे वारुळ हा. बघा, हा बघा, अगदी लहानपणापासून आम्ही बघतो ह्या वारू जसा हा तसाच हा. हा बघा. हे बघा बेलाचा झाड. आणि ही फुला अनंताची फुला म्हणतात. आज ऊन पडल्यामुळे कसा वातावरण मस्तच वाटतं. छत्री पण मी घेऊन योग नाही, कारण पावसात काय पडण्याची शक्यता नाही. आणि बघा मंदिराचा कळस बघा कसं मस्तपैकी चमकता ऊन पडल्यामुळे. हा बघा. चला तर मित्रांनो, ह्या व्हिडिओ तिथंच थांबतोय. नंतर परत एकदा भेटूया. तोपर्यंत बाय बाय. चॅनल सबस्क्राईब करू विसरा नको.